नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शरद पवार यांना पद्मविभूषण तर मुरली मनोहर जोशी, अनुराधा पौडवाल, विराट कोहली यांच्यासह इतर मान्यवरांना पद्म पुरस्कार प्रदान. वित्त विधेयक दोन हजार सतराला संसदेत मंजुरी, आधारच्या माहितीचा दुरुपयोग केल्यास दंडाची तरतूद. तिहेरी तलाक संदर्भातला खटला सर्वोच्च न्यायालयाकडून घटनापीठाकडे वर्ग, अकरा मे रोजी सुनावणी. बेनामी मालमत्ता जाहीर करण्याचा तसंच चलनातून बाद झालेल्या नोटा बदलण्याचा आजचा शेवटचा दिवस. आणि राज्यात आणखी दोन दिवस तीव्र उष्मा कायम राहणार, उष्माघाताचे आतापर्यंत पाच बळी. आणि आता सविस्तर वृत्त. नवी दिल्लीत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते काल पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले. राष्ट्रपती भवनात झालेल्या या कार्यक्रमात भाजपचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक डॉक्टर मुरली मनोहर जोशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, ज्येष्ठ शास्त्रज्ञ you R राव तसंच ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल, मदन माधव गोडबोले, अप्पासाहेब धर्माधिकारी, गायक कैलाश खेर, क्रिकेटपटू विराट कोहली यांच्यासह साहित्य, कला, समाजकार्य, विज्ञान, संशोधन, क्रीडा अशा विविध क्षेत्रात उत्तुंग कार्य करणाऱ्या व्यक्तींना पद्म पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, गृहमंत्री राजनाथ सिंग आणि मंत्रिमंडळातले सदस्य उपस्थित होते.
श्री.
लोकसभेत वित्त विधेयक दोन हजार सतरा मंजूर करण्यात आलं. या विधेयकामध्ये पाच दुरुस्त्या कराव्यात असं राज्यसभेत सुचवण्यात आलं होतं. त्या फेटाळून लावण्याचा प्रस्ताव वित्तमंत्री अरुण जेटली यांनी लोकसभेत मांडला. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्या, निधी याविषयी सरकारनं जे धोरण आखलंय ते पारदर्शक व्यवहारासाठी योग्य आहे, त्याचं काँग्रेससह सर्व विरोधकांनी स्वागत आणि समर्थन करावं असं आवाहन जेटली यांनी केलं. आधारचा तपशील गोपनीय आहे, त्याचा दुरुपयोग केल्यास दंडाची कारवाई करण्यात येईल असंही जेटली यांनी संसदेत सांगितलं. लोहमार्गाचं नूतनीकरण करण्यासाठी दहा हजार कोटी रुपये खर्च करणार असल्याची माहिती रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी राज्यसभेत दिली.
नवीन तंत्रज्ञानामुळे रुळांना तडे जाण्याचं प्रमाण कमी होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. देशभरात मनुष्यविरहित रेल्वे फाटक यंत्रणा कार्यान्वित केली जाणार आहे. त्यासाठी एक लाख कोटी रुपयांचा रेल्वे सुरक्षा कोष तयार करण्यात आला आहे, अशी माहिती प्रभू यांनी दिली. सरकारनं प्रादेशिक हवाई मार्ग तयार केले असून उडान योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात ही सेवा सुरू करण्यात येणार आहे. नागरी उड्डाण मंत्री अशोक गजपती राजू यांनी काल यासंदर्भातली घोषणा केली. या योजनेअंतर्गत अडीच हजार रुपयात हवाई प्रवास करता येणार आहे. उडान योजनेत मुंबईहून नांदेड, नाशिक, कोल्हापूर, जळगाव आणि सोलापूर या पाच ठिकाणी विमानसेवा सुरू होईल. तसंच नांदेड ते हैदराबाद अशी हवाई सेवाही उपलब्ध होणार आहे. राज्यांतर्गत प्रादेशिक हवाई मार्गावर परवडणाऱ्या दरात विमानसेवा सुरू झाली तर अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळू शकणार आहे, असंही गजपती राजू यावेळी म्हणाले. आगामी दोन वर्षात लहान आणि मध्यम शहरांमधल्या पन्नास विमानतळांचं पुनरुज्जीवन करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तिहेरी तलाक संदर्भातला खटला सर्वोच्च न्यायालयानं घटनापीठाकडे वर्ग केलाय. येत्या अकरा मे रोजी या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश जे एस खेहर आणि न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या घटनापीठानं खटल्याची सुनावणी उन्हाळी सुट्टीदरम्यान होईल असं सांगितलं. तोंडी तलाक, निकाह हलाला आणि बहुपत्नीत्वाच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर ही सुनावणी होणार आहे. मात्र मुस्लिमांमधले हे मुद्दे न्यायपालिका कक्षेबाहेर येतात, त्यामुळे या याचिकांची दखल घेता येणार नाही. या प्रकरणांचा निकाल इतर प्रकरणांवर परिणाम करू शकतो, असं All India Muslim Personal Law बोर्डनं सत्तावीस मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयात सांगितलं होतं. तर या तिन्ही मुद्द्यांवर केवळ कायदेशीर दृष्टिकोनातूनच विचार केला जाईल, असं सर्वोच्च न्यायालयानं आधीच स्पष्ट केलंय. पाचशे आणि हजार रुपयांच्या चलनातून बाद झालेल्या नोटा रिझर्व्ह बँकेच्या कार्यालयात भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. नागरिक आज संध्याकाळपर्यंत या नोटा रिझर्व्ह बँकेत भरू शकतील. त्याचबरोबर बेनामी मालमत्ता जाहीर करण्याचा देखील आज शेवटचा दिवस आहे. अनिवासी भारतीयांसाठी नोटा जमा करण्याची मुदत तीस जून रोजी आहे. विधानसभेत अन्न, नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, सामाजिक न्याय, विशेष सहाय्य, सार्वजनिक आरोग्य, सहकार, पणन, वस्त्रोद्योग, पाणीपुरवठा आणि स्वच्छता, पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या दोन हजार सतरा दोन हजार अठरा या अर्थसंकल्पातल्या अनुदानाच्या मागण्या सभागृहानं संमत केल्या. जात पडताळणीसाठी यापुढे नव्यानं कागदपत्रांची गरज भासणार नाही. नात्यातल्या प्रत्येक व्यक्तीला जातीचा दाखला देण्यात येईल, अशी घोषणा सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी केली.
जोपर्यंत हमीभावापेक्षा बाजारभाव वाढणार नाही तोपर्यंत शासन तुरीची खरेदी करत राहील असं आश्वासन पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी दिलं. तर हरित महासिटी कंपोस्टच्या ब्रँडद्वारे शहरात तयार झालेलं खत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. भाजपा आमदार अनिल गोटे यांनी विधान परिषदेसंदर्भात पुन्हा केलेल्या वक्तव्याचे पडसाद विधान परिषदेत उमटले. सभापती जोपर्यंत यासंदर्भात निर्णय जाहीर करत नाहीत तोपर्यंत कामकाज न करण्याच्या भूमिकेवर विरोधक ठाम राहिल्यामुळे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं. म्हैसाळ गर्भपात प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी समितीची पहिली बैठक काल मिरजेत झाली. येत्या पंधरा एप्रिलला शासनाला अहवाल सादर केला जाईल अशी माहिती मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांनी दिली. या बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी, पोलीस उपअधीक्षक, स्त्रीरोग विभागाचे प्राध्यापक, अन्न आणि औषध विभागाचे आयुक्त, प्रशासन विभागाचे सदस्य, युनिसेफचे सल्लागार आणि जिल्हा आरोग्य अधिकारी उपस्थित होते. चौकशी समितीची दुसरी बैठक अकरा एप्रिलला बोलावण्यात आली आहे. म्हैसाळ गर्भपात प्रकरणाचा तपास करण्याबरोबरच अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी ही समिती उपाययोजना सुचवणार आहे. यावर्षी काजूचं पीक चांगलं येईल आणि शेतकऱ्यांचा फायदा होईल असं वाटत असतानाच काजूच्या बीचे दर कोसळत आहेत. त्यामुळे काजू उत्पादक अडचणीत येऊ लागलाय. या संकटावर मात करण्यासाठी केंद्र शासनाची गोदाम उचल योजना राबवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. काजूचा हंगाम सुरू झाला त्यावेळी प्रति किलोला एकशे साठ रुपये दर मिळत होता. त्यामुळे काजू उत्पादक आनंदात होते. मात्र वाढत्या तापमानाचा काजू पिकावर थेट परिणाम झाल्यानं आणि अचानक आवक वाढल्यानं हा दर एकशे दहा पर्यंत खाली आलाय. त्यामुळे काजू उत्पादक अडचणीत आले आहेत.
पहिले वाटत होती की आवक नाही, आवक नाही, आणि अचानक जशी आवक झाली की ती एका शनिवारमध्ये तीस चाळीस रुपयाचाच फटका सगळ्यांच्या, सगळे व्यापारी किंवा शेतकरी, मी सुद्धा एक शेतकरी सुद्धा आहे, व्यापारी सुद्धा आहे, एवढी आवक आणि एवढी हे या पहिलीच बघितली कशी एकदम फ्लो एवढा आले. ह्याच्यानंतर जर मार्केटमध्ये फ्लो कमी झाला तरच हे मार्केट वाढू शकते, अन्यथा ह्याच्या आधी घेतलेले व्यापारी आणि कारखानदारी त्यामध्ये बरडणार एवढं नक्कीच आहे.
काजूच्या बीची विक्री कमी भावात करण्याऐवजी त्याची साठवण केंद्र शासनाच्या गोदामात करून त्यावर पणन मंडळ अथवा जिल्हा बँकांनी पंचाहत्तर टक्के उचल शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी काजू उत्पादकांनी केली आहे. शेतकरी योग्य वेळी वाढीव भावानं बी विकून कर्जफेड करतात. हा सगळा बहुतांश रोखीचा व्यवहार होतो. त्यामुळे अडचणीत आलेल्या काजू उत्पादकांसाठी गोदाम योजना राबवण्याची मागणी होत आहे.
पणन मंडळाची आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून गोदाम योजना म्हणून आहे, ज्यात शेतकऱ्यांनी आपले काजू त्या गोदामात ठेवायचे आणि ते जे त्याची जी सध्याची बाजार मूल्य आहे त्याच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम त्याला दिली जाईल आणि नंतर जेव्हा बाजारभाव स्थिर होतील किंवा वाढतील तेव्हा ते काजू विकले जाऊन हा जो मधला तो गॅप आहे ती भरून शेतकऱ्यांना त्याचं नुकसान टाळता येऊ शकेल, त्यांना जादा दर मिळू शकेल.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी विरोधी पक्षानं काढलेली संघर्ष यात्रा काल यवतमाळ पवनार मार्गे नागपूर इथं पोहोचली. या यात्रेत महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, युनायटेड जनता दल, एआयएम अशा राजकीय पक्षांचे नेते सहभागी झाले. नागपूरहून ही यात्रा काल संध्याकाळी अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा इथं पोहोचली. शेतकऱ्यांचं कर्ज विनाविलंब माफ करावं, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव द्यावा अशी मागणी यावेळी नेत्यांनी केली. संघर्ष यात्रेदरम्यान विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पीक विम्याच्या रकमेतून थकीत कर्जाची वसुली करण्यासंदर्भातलं परिपत्रक सरकारनं मागे घेतलं. हा संघर्ष यात्रेमुळे निर्माण झालेल्या दबावाचा परिणाम आहे, असं ते म्हणाले. सातव्या राष्ट्रीय आंतरविभागीय दिव्यांग टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन काल मुंबईत जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षा ॲलिस वैद्यन यांच्या हस्ते झालं. यावेळी पुस्तक प्रकाशनही करण्यात आलं. या स्पर्धेत राज्यातल्या पाच विभागातले खेळाडू सहभागी झाले असून उद्यापर्यंत ही स्पर्धा सुरू राहील. All India Cricket Association for the Physically Challenged या संस्थेच्या वतीनं गेल्या तीस वर्षांपासून दिव्यांगांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असल्याचं संस्थेचे अध्यक्ष अजित वाडेकर यांनी सांगितलं.
जेव्हा आम्ही मॅचेस वगैरे खेळायला जायचो तर आमच्यासाठी म्हणजे स्टेडियममध्ये एक सेपरेट सेशन म्हणजे त्यांच्या हँडिकॅप लोकांसाठी वगैरे असायचं. आणि आम्ही जेव्हा जिंकत असायचो त्यावेळेस ते स्वतः हार वगैरे घेऊन कुपनावरून उडी मारून वगैरे यायचे. आणि आणि नेहमी मला सांगायचे की सर, तुम्ही आमच्यासाठी क्रिकेट वगैरे का नाही चालू करत? आणि सुदैवाने त्यावेळेस मिरजकर साहेबांशी माझी ओळख झाली आणि त्याच वेळेस मी त्यांना सांगितलं की आपण जर हे अपंगासाठी जर आपण क्रिकेट चालू केलं तर त्यांना जर खेळायला जर मिळालं तर त्यांना पण जरा बरं वाटेल काम करण्यासाठी वगैरे, आणि समाजामध्ये पण त्यांना थोडासा मान वगैरे पण मिळू शकेल.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सायना नेहवाल आणि पी व्ही सिंधू एकमेकींविरुद्ध खेळणार आहेत. उपउपांत्यपूर्व फेरीत सायनानं तेहतीस मिनिटात आपल्या प्रतिस्पर्ध्याला एकवीस चौदा, एकवीस बारा असं हरवलं, तर सिंधूनं प्रतिस्पर्ध्याला चाळीस मिनिटात एकवीस सोळा, तेवीस एकवीस असं हरवलं. आतापर्यंत सायना आणि सिंधू केवळ एकदाच दोन हजार चौदा साली सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत एकमेकींविरुद्ध खेळल्या होत्या. त्यावेळी सायनानं सामना जिंकला होता. हवामान. राज्यात उन्हाचा तडाखा वाढला असून अनेक ठिकाणी पाऱ्यानं चाळीशी ओलांडली आहे. राज्यात उष्माघातामुळे आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झालाय. उष्णतेची लाट लक्षात घेता येत्या दोन दिवसांसाठी उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हाय अलर्ट जारी करण्यात आला असून येत्या आठवड्यात तापमान सरासरीपेक्षा जास्तच राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. अकोला इथं राज्यातलं सर्वाधिक म्हणजेच चव्वेचाळीस पूर्णांक एक दशांश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं.
रायगड जिल्ह्यात भिरा इथं मंगळवारी तब्बल सेहेचाळीस पूर्णांक पाच दशांश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. हे त्या दिवशीचं जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं कमाल तापमान होतं. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश रायगड जिल्हा आरोग्य विभागाला दिले आहेत, अशी माहिती पालकमंत्री प्रकाश मेहता यांनी दिली.
तापमान हा सर्वात अधिक अशा प्रकारचा होता भिलेगावामध्ये.
सध्याच्या तापमानामुळे स्वाईन फ्लूच्या रुग्णांमध्ये वाढ होत असल्याचं आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी सांगितलं.
जिल्हा आरोग्य अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना आम्ही सूचना दिलेली आहे की हे कुदरती आहे, परंतु लोकांना जनजागृती करून अशा अधिक उष्णता व तापमान असताना लोकांनी काय काय उपाययोजना करावी यासाठी अधिकाधिक लोकांपर्यंत ती उपाययोजना करण्यासाठी त्या सूचना जिल्हा अधीक्षकांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे.
या तापमानाच्या बदलामुळे हा हा स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव झालेला आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. एन I व्हीचं देखील म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजीचं देखील तेच मत आहे. गेल्या रविवारी मी स्वतः पुण्यात जाऊन या सर्वाचा आढावा घेतला. पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांशी माझी बैठक झाली आणि योग्य ती काळजी घेण्यासाठी सांगितलं आहे.
उष्णतेच्या तीव्र लाटेमुळे नागरिकांनी खबरदारीचे उपाय योजावेत अशी सूचना राज्य शासनानं केली आहे. जास्तीत जास्त पाणी प्यावं, सुती कपडे वापरावेत, लिंबू पाणी, ताक यांचं नियमित सेवन करावं, बाहेर जाताना छत्री अथवा टोपी जरूर वापरावी असं आवाहन करण्यात आलंय. धुळे जिल्ह्यातही तापमानाचा पारा त्रेचाळीस अंशावर गेला असल्यानं नागरिकांचं घराबाहेर पडणं कठीण झालंय. धुळ्याप्रमाणे जळगाव आणि राज्यातल्या इतर भागातही उन्हाची प्रखरता अधिक जाणवत आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाने जिल्हाधिकारी साहेबांनी शासकीय, निमशासकीय तसेच शाळा महाविद्यालयांच्या वेळेत बदल करावा, सार्वजनिक पानपोयांची सुविधा करावी, जेणेकरून लोकांना उन्हाच्यापासून बचाव करता येईल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. शरद पवार यांना पद्मविभूषण तर मुरली मनोहर जोशी, अनुराधा पौडवाल, विराट कोहली यांच्यासह इतर मान्यवरांना पद्म पुरस्कार प्रदान. वित्त विधेयक दोन हजार सतराला संसदेत मंजुरी. आधारच्या माहितीचा दुरुपयोग केल्यास दंडाची तरतूद. तिहेरी तलाक संदर्भातला खटला सर्वोच्च न्यायालयाकडून घटनापीठाकडे वर्ग, अकरा मे रोजी सुनावणी. बेनामी मालमत्ता जाहीर करण्याचा तसंच चलनातून बाद झालेल्या नोटा जमा करण्याचा आज शेवटचा दिवस. आणि राज्यात आणखी दोन दिवस तीव्र उष्मा कायम राहणार. उष्माघाताचे आतापर्यंत पाच बळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.